गरीब बिचारा शेतकरी असेल, दिवसभर काबाड कष्ट करतो, एखादा मजूर असेल, गोनपाटावर सुद्धा त्याला सुखाने झोप लागते. गोनपाटावर पोत कळतंय ना, खाली जरी झोपला तो अगदी जेवला, हात ओला असतो, हात वाळ्यापर्यंत तर हा गोरायला लागला. महाराज भाग्यवान असतं जसे ज्यांना पडल्या पडल्या झोप लागते, पडल्या पडल्या झोप लागते तो शेतकरी. आणि आधी पडतो, आधी झोपतो मग पडतो तो वारकरी. पडतो मग झोप लागते तो शेतकरी. आमचे वारकरी तसे नाही, आधी झोपत येत मग पडत येत. भाग्यवान आहे महाराज, झोप यायला भाग्य लागतं. काही काही लोक तीन तीन गोळ्या खातेत, तीन तीन गोळ्या खाते तरी रात्रीच्या 3-3 वाजेपर्यंत फॅनच्या 3-3 पात्याकडे पाहते. लेफ्ट साईडने फिरतो का राईट साईडने फिरतो तरी झोप येत नाही. जीवन जर नीतिमत्तेने असेल तर गोनपाटावर सुद्धा सुखाने झोप येते. आणि तुमचं जीवन जर अनितीने असेल तर तुम्हाला AC मध्ये सुद्धा घाम फुटतो. जीवनामध्ये नीतिमत्ता अत्यंत महत्वाची. पण मेल्यानंतर नरक याचा नंतर विचार, पण जगताना कोणाला नरकवास भोगायला मिळू नये यासाठी आपल्या जीवनामध्ये नीतिमत्ता अत्यंत गरजेची, अत्यंत गरजेची. स्वामी विवेकानंदांचे एक अत्यंत गोड वाक्य आणि आपल्याला विचार करायला लावणार आहे. तुम्ही लक्षपूर्वक ऐकला ना तर नक्कीच तुम्ही टाळ्या द्याल ऐकल्यावर. ते म्हणतात की मंदिरातील देवाची मूर्ती माणसाने बनवलेली असते, आपण तिच्या दर्शनासाठी जातो. मंदिरातील मूर्तीच्या आपण दर्शनाकरता जातो, जी मूर्ती माणसाने बनवलेली असते. पण मानव हे देवाने बनवलेली इतकी सुंदर मूर्ती असताना माणूस माणसाशी माणसासारखा का वागत नाही? अरे देव हा दगडात नसून, देव मंदिरात नसून नाही असं मला म्हणायचं नाही, पण आमच्या संस्कृतीने दगडामध्ये सुद्धा देव पाहायला लावलाय. तर आज माणूस माणसाशी माणसासारखा का वागत नाही? आणि ज्या दिवशी माणूस माणसाशी माणसासारखा वागेल ना पहा, यापेक्षा स्वर्ग जीवनामध्ये वेगळा पाहायची गरजच नसेल पहा. ज्यावेळी माणूस माणसाशी माणसासारखा वागेल, आणि हाच खरा धर्म आहे माणुसकीचा. माणसाने माणसाशी माणसासारखं वागणे हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे.
ज्योत से ज्योत जलाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते
जय हो.
प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
वा वा.
ओ जिसका न कोई संग साथी, ईश्वर है रखवाला। जिसका न कोई संग साथी, ईश्वर है रखवाला। जो निर्धन है, जो निर्बल है, वह है प्रभु का प्यारा। ओ प्यार के मोती लुटाते चलो, प्यार के मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो।
आमच्या संस्कृतीने प्रेमाचा संदेश दिलाय. या जगतामध्ये परमात्मा व्यापक आहे, तो परमात्मा पाहायला शिकवलाय. 28 प्रकारच्या नरकाचं वर्णन झालं. राजाचं अंग शहारलं, मलाही नरकातच जावं लागेल का? त्यावेळी राजाची शंका दूर करण्यासाठी महाराजांनी त्याला अजामिळ आख्यान सांगितलं. जो एक ब्राह्मण होता, पूर्वी चांगला होता, पण जीवनामध्ये वाईट गोष्ट डोळ्याद्वारे पाहण्यात आली, तिचं मनन करू लागला, चिंतन करू लागला आणि त्याला जीवनामध्ये जी दुर्गती प्राप्त झाली. अगदी आपल्याकडे वेळ कमी आहे, एकेका कथेचा उल्लेख करत मला आपल्यासमोर सूर्यवंश आणि त्यानंतर चंद्रवंश सांगून आपल्याला कृष्ण परमात्म्याचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. हे अजामिळ आख्यान सांगितलं, याकरिता यामध्ये भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगितलंय की भगवान परमात्म्याचं नाव किती श्रेष्ठ आहे. त्याचा जीवनामध्ये आम्ही जर अंगीकार केला तर पाप्यातल्या पापी व्यक्तीचा उद्धार होतो. असं भगवंताचं एकच नाम आहे. यासाठी साधू संतांनी आम्हाला वेळोवेळी पाय पडून सांगितलं, हात जोडून सांगितलंय. लागो विनवितो तुम्हाला, करे टाळी भोला, मुखी नाम, मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. अजामिळा आख्यान झाल्याच्या नंतर देवदानवांच्या सृष्टीचं वर्णन करण्यात आलं. त्यामध्ये आम्हाला वृत्रासुराची कथा सुद्धा पाहण्यास मिळते. या वृत्रासुराने अंतिम क्षणाला भगवंताचं स्तवन केलं आणि भगवान परमात्म्याने त्याचा उद्धार केला. त्यात राजाने विचारलं, परमात्मा नेहमी देवांची बाजू घेतो आणि असुरांचा तो वध करतो, भगवान परमात्मा असं का करतो? तर पूज्यपाद श्री शुकाचार्य सांगतात की भगवान परमात्मा कुणाची बाजू घेत नाही. तुमचं कर्तव्य योग्य असेल, तुमचं जीवनामध्ये जर वागणं चांगलं असेल, तुम्ही नीतीने वागत असाल, धर्माला अनुसरून जर तुमचं वागणं असेल, तर धर्माने अनुसरण करणाऱ्याला तो बक्षीस देतो. आणि ज्याचं वागणं अनीतीने असेल, अधर्माने असेल, वाईट असेल, दुसऱ्यांना त्रास देणार असेल, अशांना तो शिक्षा करतो. तो परमात्मा कुणाला जवळ धरत नाही, कुणाला लांबही लोटत नाही, सर्व त्याची लेकरं आहेत. आणि लेकरं समजून जसं आई लेकराच्या अधिकाराप्रमाणे त्याला बोलत असते. उदाहरणार्थ मुलं जर बाहेर खेळत असतील आणि ऊन जर पडलेलं असेल, तिला 3 मुलं असावेत, तर आई बाहेर जाते, तिथं जाऊन नुसती उभी राहते. पहिला मुलगा पाहतो आणि पाहता क्षणी आईच्या डोळ्यातला भाव ओळखतो आणि बरोबर सावली जाऊन बसतो. आता राहिले 2. दुसऱ्या मुलाने आईकडे पाहिलं पण तो काही जात नाही. आई म्हणते बाळू, असं केलं की बाळू सावलीत जातो. पण तिसरं जे असतं ना लहान, एकदा छोट, सगळ्यात छोट शेंडीफळ, ते आपल्या खेळात मग्न असतं, वरून ऊन पडलं काय आणि समोर आई उभी राहिली काय, त्याला काही फरक पडत नाही. त्यावेळी आई म्हणते चिंटू सावलीत मर. मुलं तिचेच आहेत, सगळे तिचेच आहेत, 3 आहेत, पण प्रत्येकाच्या अधिकारानुरूप जसं ती सांगते तसं या सृष्टीमध्ये सर्व परमात्म्याचीच, भगवंताचीच आपण लेकरं आहोत. पण भगवान परमात्मा ज्याच्या त्याच्या अधिकारानुसार ज्याचा त्याचा उद्धार करतो. त्याच्याकडे कोणी कामाने जात असेल, कामात, भयात, द्वेषात, स्नेहात, गोपिका कामनीने गेल्या, भगवंताने उद्धार केला. कंस भयात गेला तरी त्याचा उद्धार झाला. शिशुपाल द्वेषात गेला, 16,108 ज्या स्त्रिया होत्या, पत्न्या होत्या, त्या स्नेहाने परमात्म्याच्या जवळ गेल्या, पण परमात्म्याने त्याचा उद्धार केला. शिशुपालाचे 100 गुन्हे भगवंताने मान्य केले मायबाप, 100. पण शेवटी तो गुन्हे करतच गेला, भगवान परमात्म्याचा अपमान करतच गेला, द्वेषात गेला भगवंताच्या जवळ, तरी परमात्म्याने त्याचा उद्धार केला. ज्याच्या त्याच्या वागण्यानुसार परमात्मा ज्याला त्याला शिक्षा देतो. आता पूर्वी जो हिरण्याक्ष मारला होता भगवान परमात्म्याने, वराह अवतार घेतला, हिरण्याक्षाचा वध केला. त्याचा जो भाऊ होता हिरण्यकश्यपू, हे पहा जय विजयाला शाप प्राप्त झाला आणि त्यांनी 3 जन्म असुराचे घेतले. पहिला जन्म हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू, दुसरा जन्म घेतला रावण आणि कुंभकर्ण, आणि तिसरा जन्म झाला शिशुपाल आणि दंतवक्र. हा जो हिरण्याक्ष मारला गेला होता त्याच्या वधाने आपल्या भावाच्या खुनाचा बदला घ्यायचा आहे, वधाचा बदला घ्यायचा आहे, म्हणून हिरण्यकश्यपू तपश्चर्या करण्यासाठी मंदार पर्वतावरती गेला. याची पत्नी जी सगळ्यात छोटी पत्नी होती, ही जंभासुराची कन्या होती, आसुराची कन्या होती, पण तिचं नाव होतं कयाधू. ही होती असुराची कन्या, पण दैवी प्रवृत्तीची होती. आणि तिच्याच पोटी कसे भक्त प्रल्हाद जन्मास येतात याची कथा आपल्याला पाहायची. थोडं कान देऊ नाही का मायबाप. जो आपल्या जीवनामध्ये भक्त प्रल्हादाची कथा तन मन धनाने श्रवण करतो, सर्वांगाचे कान श्रवण करून श्रवण करतो, त्याच्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी असणारी भक्ती प्रगट होते, ती उत्तरोत्तर वाढत जाते, त्याच्या अंतःकरणामध्ये भाव प्रगट होतो. म्हणून लक्ष देऊ नका. तपश्चर्या करण्यासाठी गेला, पण गेल्याच्या नंतर नारदाने कंकवीत पक्षाचं स्वरूप धारण केलं. जिथं तो तपश्चर्या करू लागला, ओम ब्रह्मदेवाय नमः, तिथे या पक्षाने म्हणायला सुरुवात केली, ओम नमो नारायणा. आपल्या शत्रूचं नाव याला एवढा तिटकारा होता, नाव न घेऊ देती देवाचे, हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे नाव घ्यायचं नाही कोणी त्या देवाचं, एवढा नारायण या शब्दाचा तिटकारा. ज्यावेळी शत्रूचं नाव ऐकलं, सांगितलं ना अपशकून झाला, आज नाही करायची म्हणे तपश्चर्या, आता उद्या येऊ. शस्त्र घेतलं हातामध्ये, त्या पक्षाला मारण्याचा प्रयत्न करू लागला. त्या पक्षाने उठायचं, दुसऱ्या फांदीवर जाऊन बसायचं, ओम नमो नारायणा. त्यानं नेम धरायचा, त्यानं दुसऱ्या झाडावर जाऊन बसायचं, दुसरी फांदी धरायची, तिसऱ्या झाडावर जाऊन बसायचं. असं करत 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 सूर्य अस्तमानाला गेला आणि याला याच्या गावापर्यंत आणून सोडलं त्या पक्षाने. याला वाटलं सूर्यास्त झाला, आता आपण तपश्चर्या करायची नाही, आता नगरात परत जाऊ. एवढा राग आला तो, रागाने अति दान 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 पावलं टाकत नगरात आला.
त्यावेळी कयाधुनी पाहिलं, आपला नवरा तर तपश्चर्येला गेला होता, तो तसा येणार नाही, पण कसं काय आला, रागात दिसतोय. त्यावेळी कयाधुनी घाईघाईने औक्षणाचं ताट केलं, औक्षण केलं आणि आपल्या पतीच्या मनातील काहीतरी गोष्ट काढून घ्यायची यासाठी तिनं सुंदर स्वयंपाक बनवला. आपल्या नवऱ्याच्या मनातलं काही जर काढून घ्यायचं असलं तर काय केलं पाहिजे? त्याच्या आवडीचा पदार्थ केलं पाहिजे, बेसन आणि भाकर. <laughs> म्हणजे ज्याची त्याची आवड असते ती. कयाधुने आज स्वतःच्या हाताने पंचपक्वानाचा बेत केला, अतिशय सुंदर स्वयंपाक केला. आणि स्वयंपाक सुंदर करण्यासाठी बाई सुद्धा सुगरण पाहिजे, सुगरणही पाहिजे आणि उदारही पाहिजे. तुम्ही पहा, तुम्ही अशा काही सुगरणी असतात बिचाऱ्या खेड्यातल्या महिला, त्यांच्यावरती अन्नपूर्णेची कृपा असते. अगदी त्या बाईने पाण्याला फोडणी देऊ द्यात, ती पाण्याची दिलेली फोडणी, ती भाजी अमृतासारखी गोड लागते, रुचकर लागते. आणि जी पोरगी पाकशास्त्राचं पुस्तक पाहून स्वयंपाक करायला शिकली, गॅस पेटावा, मग त्याच्यावरती पॅन ठेवावा, कढई ठेवावी, मग त्यामध्ये 2 चमचे तेल घालावं, 1 चमचा मोहरी घालावी, 1 चमचा जिरं घालावं, थोडंसं हिंग घालावं आणि 4 कढीपत्त्याची पाने. ती पानं शोधूस तर इकडची पानं उलटतात, पानं कुठं गेली बरं, तोपर्यंत फोडणीचा धुराळा. तसली भाजी खाताना नाही गोमूत्राची आठवण आली तरच बोला. असलं जेवण म्हणजे त्या दिवशी त्या महाराजाच्या पोटावर एक प्रयोगच असतो, <laughs> एक प्रयोग असतो. माझं कीर्तन सातारा भागामध्ये होतं, महाराष्ट्रातलाच भाग येतो. तिकडे लोक खूप तिखट आहेत, बोलणं तिखट आहेत, जेवणही तिखट आहे. जेवायला गेलो आणि जेवत असताना काय चालू आहे हो, मस्त आहे. कोणाचं कॅलेंडर येते खाली घ्या. गोपाल कृष्ण भगवान की
जय।
सातारा भागामध्ये कीर्तन होतं आणि त्या बाईने स्वयंपाक बनवला. स्वयंपाक केला, ताट वाढलं, ताट वाढता क्षणी अशी मोठी वाटी होती. तर मी विचार करत होती, वाटीत नेमकी आता काय वाढणार आहे ती बाई. त्या बाईनं अशी बकेटमध्ये ती आमटी धरून आमटी आणली. तिची वरची तरी पाहताच माझ्या अंगाला घाम फुटला. तरी अशी लाल जरत होती आणि त्या बाईने ती वाढली. ती खात असताना माझ्या कानातून धूर निघत होता, कानातून. बरं त्या बाईनं आमटी वाढून जावं की नाही? त्या बाईनं विचारलं, ताई तुम्ही किती बहिणी? म्हणलं तुझ्या आमटीच्या तावडीतून वाचले तर 4, नाही तर 3च. एवढी तिखट आमटी. बाई सुगरण लागते आणि सुगरण असून ती उदार सुद्धा लागते बरं का.
आता बिचारे इथं महिला आणखी काय बाहेर जेवायचा प्रसंग आला नाही, पण ज्या ठिकाणी आमचं वास्तव्य आहे ना, आमचे भीमराव काका असतील, अत्यंत सुंदर कुटुंब आहे बरं का, अतिशय सुंदर. मी केवळ तुमच्यासमोर त्यांचं गुणगान करायचे असं नाही, आल्यापासून मला आनंद वाटला, व्यवस्थित वाटला. अगदी प्रत्येकजण आमच्या सेवेमध्ये तत्पर की चार वारकरी आपल्या घरी आले, अगदी कोणाला हवं नको ते अगदी काही कमी पडू नये. आणि स्वयंपाक तर अत्यंत सुंदर असतो, पारुचकर असतो. आता मला फराळ करण्याचाच योग आला फक्त, आणि सकाळी फराळाचा योग आला होता आमच्या सावकारांच्या घरी, इथं जवळच. एवढ्यात कळालं मला तुमच्या आता शीताभरून भाताची परीक्षा बरं का, 2-3 अगदी महिलांवरून, अगदी आपल्या गावातील महिला सुद्धा सुगरण असतील. आता तुमच्या नशिबाला सुगरण पण आहे, आमच्या नशिबाला कुठे आहे? म्हणून आमचे महाराज सांगत असतात, रुपाली तू फक्त कथा कीर्तनच कर, तू स्वयंपाकाच्या भानगडीत पडी जाऊ नको, नसता सामानाचा नाश होतो. तुम्हाला काय वाटलं मला स्वयंपाक येत नाही का? असं नाही, मला भीती वाटते बाबा, जर मला चांगला स्वयंपाक येतो असं जर लोकांना कळलं तर लोक माझ्या हातातला विना काढून घेतील ना, माझ्या हातात झाऱ्या देतील, बसा बुंदी तळत. ते आपल्याला करायचं नाही, जमणार नाही, म्हणून मी सांगत नाही. एकदा प्रेमाने बोला राधे स्वयंपाक करण्यासाठी बाई सुंदर आधी ती सुगरण लागते, त्यामध्ये ती उदार असली तर आणखी दुग्ध शर्करा योग.
राधे.
नाशिक भागामध्ये एकदा कीर्तन होतं, आमचे उदाहरणं सगळे कीर्तनातलेच आहे बा, आमचे अनुभव सगळे कीर्तनाच्या कथेच्या अनुषंगाने असलेलेच आहेत. नाशिक भागामध्ये कीर्तन होतं आणि त्या बाईनं स्वयंपाक एवढा सुंदर बनवला होता पा, ती भाजी तर एवढी सुंदर होती, एवढी रुचकर होती की मी 3 वेळा ती भाजी मागून खाल्ली. काकू आणखी भाजी जरा टाका, आणि त्या बाईनं उदार अंतःकरणाने एवढी एवढी भाजी वाढायची प्रत्येक वेळेस, एवढी एवढी. आता सांगायला काय हरकत नाही, तुम्ही सगळे माझीच मंडळी आहात, आता ओळख झाली आपली. सांगू नाही सांगत, आता जाते पुढं. हा सांगू का? बरं सांगते, पुन्हा वाटेल काहीतरी सांगायचं राहून गेलं. मला आणखी एकदा ती भाजी घ्यायची होती, <laughs> पण मला असं वाटलं आता हावरटपणाचा कळस होईल. मी पहा उत्तम स्वयंपाकी नाही किंवा मी उत्तम सुगरण नाही, पण मी उत्तम रसज्ञ आहे. म्हणजे अगदी काय खावं काय नाही खावं याची मला अक्कल आहे. बऱ्याच जणांना ती नसते. एकदा बरं का गुरुजी, एक माणूस चहा पित होता, चहा पित होता आणि तिकडून चोकोबार चालला होता. तो चोकोबार घेतला पण ठेवावं कुठं म्हणून त्यानं चहात बुडून खाल्ला.
काय लायकीचा माणूस असेल तो पहा तुम्ही. म्हणजे काय खावं, किती खावं, कसं खावं हे मला चांगलं कळतंय बरं का, हे चांगलं कळतंय. म्हटलं आता मागितलं तर हावरटपणाचं लेबल लागेल आपल्याला. मी मागितलं नाही, पण जेवण वगैरे झालं. आणि समोर बैठकीमध्ये पान आणि विडा घेत असताना त्या बाईने असं चौकटीला हात लावला आणि किचनमध्ये उभी होती ती मधल्या दारात. म्हणे ताई स्वयंपाक व्यवस्थित? म्हणलं ताई काय स्वयंपाक सुंदर झाला होता, वा वा, भाजी तर अप्रतिम, एकच नंबर, काय सुंदर भाजी झाली होती. खरं सांगू काकू, मला पुन्हा एकदा घ्यायची होती गड्या, पण जरा मी लाजलेच. ते म्हणे ताई हो त्यात काय एवढं, अजून अर्धी कडे पडली, वाटीत घालून आणू का? म्हटलं आता नको, आता जेवण झालं. या भागामध्ये जर पुन्हा कधी कीर्तनाला आले तर तुम्ही मला ती भाजी पुण्यांदा करून वाढा, मी येईल जेवण्यासाठी. त्या बाईने मला एक प्रश्न विचारला, ताई तुम्हाला कारलं आवडतं का? म्हटलं छे छे, कारलं आपल्याला नाही आवडत, कडूही म्हटलं अत्यंत, मला आवडत नाही, मी खात नाही, मी घरी असताना आमच्या घरी कारलं शिजत नाही, मला आवडत नाही, अत्यंत कडू वस्तू कारलं, मला आवडत नाही. ते म्हणे कारलं कडू आहे? म्हटलं हो अत्यंत कडू आहे, मला आवडत नाही ते. त्यावेळी त्या बाईने सांगितलं, ताई तुम्हाला कारलं आवडलं नाही म्हणतात, कारलं कडूच आहे म्हणतात, तुम्ही खातच नाही म्हणता, घरात शिजतच नाही म्हणता, मग आता जी 3-3 वेळा मागून खाल्ली, पुन्हा एकदा घ्यायची होती, ती भाजी कशाची होती माहिती आहे? म्हटलं कशाची? म्हणे कारल्याची. म्हटलं कारल्याची भाजी एवढी सुंदर, एवढी गोड, एवढी टेस्टी कशी? कारलं तर निसर्गतः कडू आहे ना. त्या बाईने सांगितलं हो ताई निसर्गतः कारलं कडूच आहे, पण मी ते कारलं घरी आणलं, त्याला स्वच्छ धुतलं, त्याला चिरलं, त्यातल्या बिया बाजूला केल्या, त्यामध्ये चिंच, गूळ, मसाल्याचे पदार्थ, शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा किस घातला, मी त्याच्यावरती पाकशास्त्राचे संस्कार केले. तद्वत न्यायाने कडू असणारं कारलं माझ्या पाकशास्त्राच्या संस्काराने त्याने कडूपणा सोडला आणि गोडपणा धारण केला. एक सुग्रणबाई तिच्या पाकशास्त्राच्या संस्काराने कडू कारल्याला सुद्धा गोड बनवती. कडू कारल्याला असे किती कडू कारले गोड बनवलेत आम्ही, आमची ताकद आहे. अरे घर आतापर्यंत फुटले असतील जाऊ द्या, पण आतापर्यंत भावात भाव ठेवलेत. आई मुलांचं जर सख्य ठेवलं असेल, अनेकही आणखी काही कुटुंब आहेत एकत्रित ठेवलेत, ते फक्त आम्ही म्हणून आम्हाला कधी काही वाईट समजायचं नाही. आजपर्यंत आम्ही फक्त माणसं जोडायचंच काम केलंय, माणसं तोडायचं नाही. सुगरण जर बाई असेल तर ती मांड्याचा सुद्धा, कोंड्याचा सुद्धा मांडा बनवते, आणि नसेल एखाद्यावर कृपा तर ती मांड्याचा सुद्धा कोंडा करून टाकते. एकदा प्रेमाने बोला राधे.
अत्यंत सुंदर कयाधुने स्वयंपाक बनवला पंचपक्वानाचा स्वतःच्या हाताने. पतीला ताट वाढलं आणि त्याला आग्रह करू लागली, थोडीशी भाजी वाढू का? अहो किती काम करताय तुम्ही, आमच्यासाठीच तर कष्ट करतात ना. अहो फार दमले असाल ना, आणखी चत करू, पोळी वाढू का? आता काय खायचं आणि झोपायचंच आहे. आणि कोणत्या माणसाला किमान एवढीच अपेक्षा असते बरं का, कामावून तो आला तर आल्या आल्या अगदी ऑफिसहून आला असेल तर बॅग ठेवायच्या आधी बायकोने म्हणलं पाहिजे, घ्या ती इकडं बॅग, खूप दमला असताल नाही तुम्ही. पण आमची बायको अशी खानदानी असते, मी दमलोय मी दमलोय मी दमलोय म्हणून नाकात दम येतो याच्यात, तरी ती म्हणत नाही तुम्ही दमलात म्हणून. अगदी तो दमून आला तर ही सांगते, अहो त्यात काय अवघड आहे, लग्नाच्या अगोदर मी सुद्धा जॉब करायचे. आणि तो कामावून आला आणि ही जर म्हणली काम करू करू दमले आणि स्वयंपाक करू करू दमले, तो म्हणतो त्यात काय अवघड आहे, आम्ही कॉलेजला असताना रूमवर होतो त्यावेळी आम्ही हाताने स्वयंपाक करून खायचो. जिथं समन्वय आला तिथं भांडणं होत नाही, पण समन्वय नसेल तिथं स्पर्धा चालू होते. मग तिथं तू तू मे मे बास, या पलीकडे दुसरं काही पाहायला मिळत नाही. आमच्यासाठी करताय तुम्ही, किती कष्ट करता, आणखी थोडेसे भजे वाढू का, आणखी थोडीशी खीर वाढू का, असं म्हणत म्हणत आग्रह करत याचं जेवण व्यवस्थित झालं. आणि एकदा पोटात व्यवस्थित पडलं की माणसाचं माइंड सुद्धा फ्रेश होतो. ती म्हणे, का हो तुम्ही परत का आलात, मला सांगितलंच नाही. तो म्हणे एक पक्षी नारायण नारायण म्हणत होता. तिला एवढा आनंद झाला, कधी न म्हणणाऱ्या माझ्या नवऱ्याच्या मुखातून नारायणाचं नाव आलं, आनंद झाला. हा अंथरुणावर जाऊन पडला. त्यावेळी ना त्याचे पाय चोपायला सुरुवात केली, का हो तुम्ही का परत आलात, मला कळालंच नाही हो, पुन्हा एकदा सांगा ना. तो म्हणे काय नाही, एक पक्षी नारायण नारायण म्हणत होता. ती म्हणे का हो तो पक्षी काय म्हणत होता हो? काय नाही, नारायण नारायण म्हणत होता. असं करता करता 108 वेळा तिने वधून घेतलं. कर्मधर्म संयोगाने समागम झाला, गर्भस्थापना झाली आणि हिच्या पोटामध्ये गर्भस्थापना झाली. दुसऱ्या दिवशी उठला, याने तपश्चर्येला निघून गेला. हजारो वर्ष, दिव्य 1000 वर्ष तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले, वर मागितला, सांगितलं मला अमरच करून टाका. ब्रह्मदेव चारी तोंडाने हसू लागले, बाबा तो पुनरावृत्तीच्या मापाशी झाला, मला मारावं लागतं पुन्हा जन्माला यावं लागते, तुला कसा मी वर देऊ? म्हणे असं करा, माझा मृत्यू नराकडून नको, वानराकडून नको, स्त्रीकडून नको, पुरुषाकडून नको, देवाकडून नको, दानवाकडून नको, घरात नको, दारात नको, आकाशात नको, पृथ्वीवर नको, 12 महिन्यातल्या कोणत्याच महिन्यात नको, अस्त्राने नको, शस्त्राने नको, प्रत्येक गोष्टीला तथास्तु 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 ब्रह्मदेव म्हणत गेले. आणि वराने एवढा उन्मत्त झाला, नगरात आल्या आल्या याने डांगोरा पिटवला, याने यज्ञ याग बंद पाडले, गो ब्राह्मणाच्या हत्या करायला सुरुवात केली, याने ऋषीमुनींना साधू संतांना त्रास द्यायला सुरुवात केली. हिरण्यकश्यपूचं साम्राज्य म्हणजे माझं ऐका, दान धर्म करू नका, यज्ञ याग करू नका, माझं जर ऐकत असाल तर बसायला फटफटी, प्यायला हातभट्टी आणि पैशाला सोसायटी. हिरण्यकश्यपूचं साम्राज्य. पण त्याच्याच पोटी कसे भक्त प्रल्हाद जन्मास येतात पहा. ज्यावेळी हिरण्यकश्यपू तपश्चर्या करत होता, एवढी भयंकर तपश्चर्या झाली, इंद्राला भीती वाटू लागली. त्याच्या कयाधू नावाच्या पत्नीचं गर्भवती असणाऱ्या हरण करू लागला. पण तेवढ्यात नारद महर्षी आले, सांगितलं हिच्या पोटामध्ये भगवंताचा महान भगवत भक्त वाढतोय. अरे हरिभक्ताची आई ती सोडीचा हात. नारदाने आपल्या आश्रमात नेलं आणि तिच्या गर्भावरती एक एक संस्कार होऊ लागले नारदाच्या आश्रमामध्ये.